नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जतमध्ये लाच घेताना पोलिसासह महिलेला अटक. जत पोलीस ठाण्यातील हवालदार विजयकुमार दत्तात्रय कोळेकर, वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार नांगोळे, तालुका कवठेमहांकाळ याला वीस हजार रुपयाची लाच घेतल्याप्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडले. गुरुवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. जत पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या एका फौजदारी गुन्ह्यात जामिनासाठी मदत करण्याचा आमिष दाखवत कोळेकर यानं फिर्यादीकडे सत्तर हजार रुपये लाचेची मागणी केली होती. त्यातील वीस हजार रुपये अफसाना नदीम नदाफ, वय वर्ष चव्वेचाळीस, राहणार आर आर महाविद्यालयामागे, सांगली रस्ता, जत या महिलेमार्फत स्वीकारले. त्यामुळे दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोळेकर याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं ताब्यात घेतलंय. मारामारीच्या एका गुन्ह्यात सात संशयितांना जत पोलिसांनी अटक केली आहे. त्यांना जामीन मिळवून देण्यासाठी कोळेकर यानं वीस हजार रुपयांची लाच मागितली होती. गुन्ह्यातील एका आरोपीला अद्याप अटक व्हायची होती. त्याला अटकपूर्व जामिनासाठी मदत करण्यासाठी पन्नास हजार रुपये असे एकूण रुपये मागितले होते. त्यातील वीस हजार रुपये अफसानामार्फत स्वीकारले. कोळेकर लाच मागत असल्याची तक्रार गुरुवार दिनांक सव्वीस रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे दाखल झाली. त्यानंतर खातरजमा करून लगेचच जत पोलीस ठाण्यात सापळा लावण्यात आला. ही कारवाई अधीक्षक उमेश पाटील, निरीक्षक विनायक भिलारे, धनंजय खाडे, ऋषिकेश बडणीकर, सुदर्शन पाटील, सीमा माने, प्रीतम चौगुले, सलीम मकानदार, पोपट पाटील, उमेश जाधव, रामहरी गायकवाड, चंद्रकांत जाधव, अतुल मोरे, वीणा जाधव, विठ्ठल राजपूत यांनी केली आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.